नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुबई स्पेशल चहा ब्रेड. सध्या दुबईमध्ये खूप ट्रेंड चालू आहे की मलाई ब्रेड आणि चहा खाण्याचा. आपण तर लहानपणापासून खाल्लेला आहे, पण म्हटलं डबल एकदा अशा प्रकारे ट्राय करून पाहूया. त्यासाठी मी मस्त असा लगेच चहा बनवून घेतलेला आहे मसालेदार. त्यामध्ये गवती चहा ते टाकून असा बघा छान गुलाबाच्या पाकळ्या ते टाकून मस्त असा मसालेदार आपण चहा बनवलेला आहे. हे बघा. त्यानंतर मी एका पॅनमध्ये बटर टाकलेलं आहे. त्या जागी तुम्ही साजूक तूप पण वापरू शकता बटरच्या जागी. हे बघा, पूर्ण पॅनला लावून घ्यायचं बटर. हे बघा, बटर सर्व लावल्याच्या नंतर मी त्यावर ब्रेड ठेवत आहे. दोन ब्रेड ठेवायले. त्यानंतर आपल्याला छान अशा गोल्डन होस्तर ब्रेड छान भाजून घ्यायच्या. त्यावर मी डबल बटर टाकलेलं आहे. हे बघा, छान मस्त ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे. डबल मी त्याला दुसऱ्या साईडकडून भाजत आहे ब्रेडला. मस्तपैकी ब्रेड भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, त्यावर बटर डबल एकदा थोडंसं टाकलं आणि छान अशा मी ब्रेड भाजून घेतलेले आहेत गोल्डन गोल्डन थोड्याशा. आपण लहानपणी खात होतो त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त छान लागते ही ब्रेड, कारण की त्याला छान बटर ते टाकून छान मस्तपैकी त्याला असं गोल्डन ब्राऊन होस तर भाजू दिल्यामुळं. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर बघा किती फ्रेश मस्त सकाळचं वातावरण आहे, एकदम मस्त गॅलरीमध्ये पक्ष्यांचा आवाज. त्यानंतर बघा मी चहा गाळून घेत आहे. हे बघा, हे बघा मस्तपैकी मी कपामध्ये छान चहा गाळून घेतलेला आहे. त्यानंतर जी प्लेट घेतलेली आहे आपण त्यामध्ये मी एक पहिली ब्रेड ठेवून देत आहे. कोणी कोणी मलई त्याच्यावर टाकतं, पण मी त्यावर चॉकलेट सॉस टाकत आहे. हे बघा, छान प्रकारे अशा प्रकारे मस्त चॉकलेट सॉस टाकत आहे त्यावर. आणि त्यावर डबल दुसरी पण ब्रेड ठेवायची आणि त्यावर पण थोडासा चॉकलेट सॉस टाकायचा. हे बघा, आणि त्यावर मस्त गरम गरम चहा टाकायचा आहे. बघा, हे बघा मस्त चहा टाकून घेत आहे त्यावर मी. फरक एवढाच आहे की आपण चहामध्ये ब्रेड बुडून खात होतो, आता त्यावर चहा टाकून खातात आणि त्याला ट्रेंड मानतात तिकडचे दुबईवाले. तयार आहे आपली व्हायरल दुबई चहा ब्रेड. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.